नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024 आणि हा व्हिडिओ कम ऑडिओ आहे 421. या ऑडिओ किंवा व्हिडिओद्वारे मी आपल्या प्रश्नांना उत्तर देणार आहे. आज नेहमीप्रमाणे 15 प्रश्नांना उत्तर देणार आहे. प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करण्यापूर्वी दोन गोष्टीचा खुलासा. अजूनही अनेक लोकांना मला अमुक नंबरचा व्हिडिओ मी कसा पाहावा याचे विचारणा करतात किंवा मी जे अटॅचमेंट दिली असते ती कशी उघडावी यासंबंधी विचारणा करतात. तेव्हा मी या आपल्या अशा कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना सांगेन की गेल्या शुक्रवारी मी जो व्हिडिओ प्रसारित केला तो व्हिडिओ क्रमांक 420 आणि या व्हिडिओमध्ये हा Karmachari Mitra हा चॅनल कसा उपयुक्त आहे, त्यात कशा प्रकारची माहिती दिलेली आहे, आस्थापनाविषयक बाबी कुठल्या त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत आणि ती माहिती कशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना उपयुक्त आहे याची माहिती व्हिडिओ क्रमांक 420मध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर Karmachari Mitra या चॅनलला सबस्क्राईब कसं करावं, त्याच्यातून माहिती कशी मिळवावी अशी याबाबतची माहिती देखील व्हिडिओ क्रमांक 420मध्ये दिलेली आहे. आणि त्या व्हिडिओच्या सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कुठल्या स्टेप्स घ्यायच्या आहेत चॅनल सबस्क्राईब करण्याकरता आणि माहिती मिळण्याकरता ती दिलेली आहे. तो व्हिडिओ जर पाहिला तर आपल्या बाबतीतले सर्वांच्या शंका दूर होतील. ही एक बाब. दुसरी बाब, अजूनही अनेक लोक मला विचारतात की माझ्याशी संपर्क करायचा, मी संपर्क कसा करू, मी कसं आपल्याशी बोलायचं आहे, कुठल्या फोन नंबर वगैरे विचारतात. तर मी या सर्वांना सांगेन की आपण व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ क्रमांक 405 पहा. व्हिडिओ 405 जर पाहिलात तर माझ्याशी संपर्क कसा करायचा याची माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. चला, अधिक वेळ न घालवता आपल्या प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक याचं म्हणणं आहे प्रश्नकर्त्यांचं, अर्ध्या दिवसाची रजा अर्जित रजा मंजूर करता येते काय? मंजूर करता येत असेल तर त्याची सेवा पुस्तिकेत नोंद कशी करावी, याबाबत शासन काही निर्णय आहे का? अर्जित रजा घेण्याची नेहमीप्रमाणे आपल्याला माहिती आहे कॅज्युअल लीव्ह दिल्या जातात. अर्जित रजा अर्धा दिवस घेण्याची विशिष्ट तरतूद कुठेही दिसली नाही किंवा यासंबंधी कुठला देखील शासन निर्णय नाही. आणि कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना मी सांगेन की आपण अर्जित रजा अर्धा दिवसाची का घेताय? कॅज्युअल लीव्ह आहेत ना आपल्याकडं, आणि अर्ध्या दिवसाची घेऊ नका. काय रजा घ्यायची असेल तर एक 2-4 दिवसाची काय असेल जरुरीप्रमाणे घ्या, अर्ध्या दिवसाची घेण्यासाठी अट्टहास करू नका. चा प्रश्न क्रमांक 2, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं, मी फेब्रुवारी 2024मध्ये लागलो, नेमणूक तात्पुरत्या स्वरूपाची आहे, सेवा नियमित केव्हा कशी होईल आणि धारणाधिकार केव्हा प्राप्त होईल? थोडक्यात या प्रश्नकर्त्यांना विचारायचं आहे की हा मनुष्य परमनंट केव्हा होईल यासंबंधीची त्यांना माहिती पाहिजे. आता मी आपल्या याला सांगेन की शासनामध्ये परमनंट एखादी पोस्ट होण्याकरता जरी वेळ लागला तरी शासनाने असं आदेश काढलेले आहेत की ज्याची एकदा सेवा 3 वर्ष झाली तर त्याला स्थायी करण्याचे फायदे द्यायचे, म्हणजेच त्याला परमनंट करायचं आणि त्याला सर्व फायदे जे शासकीय कर्मचाऱ्याला जातात ते उपलब्ध करून द्यायचे. आता आपण जर पाहिलं की या शासकीय या संदर्भामध्ये स्थायीकरणासाठी काय अटी आहेत, तर यासंबंधीचा 21 सप्टेंबर 2014चा शासन निर्णय आहे आणि तो मी व्हिडिओ क्रमांक 412 बरोबर दिलेला आहे. आपण व्हिडिओ क्रमांक 412 पहा. अशाच तऱ्हेचा प्रश्न कोणीतरी विचारला, त्याला मी उत्तर दिलं आहे आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा 21/9/2014चा शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक तिथे दिलेली आहे. त्या लिंकच्या आधारे आपण हा GR download करून घ्या. आपल्याला आपले जे प्रश्न आहेत स्थायी करण्याच्या संबंधित त्याची उत्तरं त्या निर्णयामधून निश्चित मिळतील. पुढच्या प्रश्न क्रमांक वर्ग अ यांचं म्हणणं आहे, हे वर्ग अ चे अधिकारी यांचं म्हणणं आहे की गोपनीय अहवाल ऑनलाईन भरण्यात येतात, परंतु अधिकाऱ्याला <clears throat> अशी जर इंटरनेटची सुविधा नसेल तर गोपनीय अहवाल लिहिण्यास विलंब झाला तर वेतनवाढ रोखली जाऊ शकते का? एखाद्या शासनाने दिलेल्या सूचनांचं जर पालन केलं नाही तर त्याच्यासाठीच त्यातल्या कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला किरकोळ किंवा जबर शिक्षा होऊ शकते. पण आपल्याला एखाद्या ठिकाणी गोपनीय अहवाला जर विलंब झाला तर आपल्याला जर काही त्या शासनाला काही शिक्षा करायची असेल, विभागाला शिक्षा करायची असेल तर आपल्याला त्यासंबंधीची नोटीस द्यावी लागेल, का करावी वगैरे. आणि याच्या संदर्भामध्ये किरकोळ शिक्षा ज्या असतात, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त वापील नियम 1979च्या नियम 10मध्ये ज्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे आपल्याला शिक्षा देता येऊ शकेल. मग त्या शिक्षेमध्ये ठपका ठेवणं आहे, वेतनवाढ वगैरे आहे. अर्थात एखाद्या ठिकाणी गोपनीय अहवाल काही या सुविधा न दिल्यामुळे जर उशीर झाला तर कुठलाही अधिकारी यासंबंधी आपल्याविरुद्ध मोठी काही कारवाई करेल असं मला वाटत नाही. पण तरी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सूचनांचं पालन केलं नाही तर साहजिकच अशा कर्मचाऱ्याविरुद्ध अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई होऊ शकते. पण नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचा अवलंब करून त्याला त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिल्यानंतरच अशी शिक्षा देऊ शकते, अन्यथा नाही. <clears throat> आता पाहू प्रश्न क्रमांक 4. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे आरोग्य सेवक होते आणि दुसरीकडे जॉईन झाले शासनाच्या सेवेमध्ये आणि त्यांनी तिकडे त्यांना सेवा जोडही मिळाली, म्हणजे पूर्वीची सेवा त्यांना मिळालेली आहे, तर आता आणि वेतन श्रेणी देखील समान आहे. तर 19/1/2013च्या निर्णयाचा फायदा होईल का? 19 जानेवारी 2013च्या शासन निर्णयामध्ये म्हटलं आहे, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याच्या संदर्भामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याची नॉमिनेशनद्वारे दुसऱ्या पदावर नेमणूक झाली आणि दोघं एकच समान वेतन श्रेणी असेल, म्हणजे इक्विव्हॅलंट रँक असेल, तर त्याला पूर्वीची सेवा लक्षात घेतली पाहिजे आणि त्याचा फायदा आश्वासित प्रगती योजनेसाठी दिला जाईल. तर या शासन निर्णयाचा फायदा आपल्याला निश्चित मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक 5. हा प्रश्न विचारला आहे मला राशीद शेख, हे अत्यंत जाणकार, नेहमी प्रत्येक व्हिडिओ बारकाईने पाहणारे आणि त्याचा शिस्त व अपील नियम, विशेषतः मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम यामधल्या तरतुदीत त्यांचा अभ्यास चांगला आहे. त्यांनी माझ्याकडे एक 27 जुलै 1984चं एक परिपत्रक पाठवलेलं आहे वित्त विभागाचं. आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांचं म्हणणं आहे की त्या परिपत्रकात असं म्हटल्याप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याच्या अपराध सिद्धीचा अपराध सिद्ध झाल्यानंतरही त्याला त्या कालावधीत कर्मचाऱ्या निर्वाह भत्ता प्रदान करण्याबाबतचं ते सर्क्युलर आहे. तर तसा दिल म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याला शिक्षा झाल्यानंतर देखील कर्मचाऱ्याला निर्वाह भत्ता मिळतो किंवा कसा, असं जे त्या परिपत्रकामधून ध्वनित होत आहे त्याविषयी श्री राशीद शेखनं माझ्याकडून कन्फर्मेशन पाहिजे. मी यांना पहिल्यांदा सांगेन, मी 27 जुलै 1984चं परिपत्रक पाहिलेलं आहे. या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे की शासनाने महाराष्ट्र नागरी सेवा ज्या जॉईनिंग टाईम वगैरे रूल ज्याच्यामधून निर्वाह भत्त्यासंबंधीचा नियम होता 68, त्याच्यामध्ये मागे एक तरतूद अशी केली होती की कर्मचाऱ्याला एकदा फौजदारी गुन्ह्यात शिक्षा झाल्यानंतर त्याला बडतर्फ करण्यापूर्वी तो जर त्यांनी अपील केलं त्या शिक्षेच्या विरुद्ध, तर अशा कर्मचाऱ्याला निर्वाह भत्ता, पूर्ण निर्वाह भत्ता न देता फक्त 1 रुपया द्यावा. पण यातलं तत्त्व आपण जर परिपत्रक पाहिलं तर काय आहे, कर्मचाऱ्याला फौजदारी गुन्ह्यामध्ये जरी बडतर्फ जरी झाला तरी जोपर्यंत त्याला बडतर्फीची फौजदारी गुन्ह्यामध्ये शिक्षा झालेली आहे, पण विभागाने जर जोपर्यंत त्याला बडतर्फ करत नाही, कामावरून काढून टाकत नाही किंवा त्याला कंपल्सरी रिटायरमेंट अशा तऱ्हेची जोपर्यंत शिक्षा देत नाही तोपर्यंत तो कर्मचारी निलंबनाखालीच असतो आणि त्याला निर्वाह भत्ता मिळणं जरुरीचं आहे. पण या नियमाच्या तरतुदीला एक अमेंडमेंट शासनाने केली होती की ज्या वेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला फौजदारी गुन्ह्यामध्ये शिक्षा झाली आणि त्यानंतर त्यांनी जर अपील केलं तर अपिलापर्यंत त्याला जो नियमित निर्वाह भत्ता मिळायला पाहिजे त्याच्याऐवजी फक्त 1 रुपया निर्वाह भत्ता दिला जाईल. आणि ही जी अमेंडमेंट केली होती ती चंद्रभान तळे या प्रकरणामध्ये याला चॅलेंज झाला होता आणि त्यामुळे ती जी अमेंडमेंट शासनाने केली होती ती अवैध ठरवण्यात आली होती. म्हणून थोडक्यात याचा अर्थ काय आहे, जेव्हा कर्मचाऱ्याला फौजदारी गुन्ह्यात शिक्षा होते म्हणजे त्याला कन्व्हिक्शन होतं, त्यानंतर जोपर्यंत तो शासनाच्या सेवेतून बडतर्फ केला जात नाही तर तो काळ हा निलंबनाचाच काळ असतो आणि तिथे त्याला नियमाप्रमाणे निर्वाह भत्ता दिला पाहिजे. 1 रुपया निर्वाह भत्ता दिल्याची जी तरतूद केली होती ती सर्वोच्च न्यायालयाने बेकायदेशीर ठरवली. आपल्याला माहिती आहे की राशीद शेखना आठवण करून देईन की मुंबई पोलीस शिक्षा अपील नियममध्ये नाही, पण महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 4मध्ये एक अशी तरतूद आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला कन्व्हिक्ट झाला आणि त्याला जर 48 तासापेक्षा जास्तीची जर त्याला शिक्षा गेली आणि जर त्याला ताबडतोब जर बडतर्फ केलं नसेल, कामावरून काढून टाकलं नसेल किंवा सक्तीने सेवानिवृत्त केलं जर नसेल तर तो काळ हे मानीव निलंबन समजावं. थोडक्यात कर्मचारी एखादा तुरुंगात असतो फौजदारी गुन्ह्याखाली आणि नंतर किंवा जामिनावर जरी सुटला असेल तरी त्याला जर शिक्षा झालेली असेल तर शिक्षा झाल्यानंतर त्याला जोपर्यंत शासनाच्या सेवेतून बडतर्फ केलं जात नाही, कामावरून काढून टाकलं जात नाही किंवा सक्तीने सेवानिवृत्त केलं जात नाही तोपर्यंत ते निलंबनच असतं आणि त्याचा त्याला निर्वाह भत्ता मिळणं आवश्यक आहे. 1 रुपया निर्वाह भत्ता द्यावा म्हणजे त्यांनी अपील केलं तो काळापर्यंत, म्हणजे इकडे कन्व्हिक्ट झाल्यानंतर पुढे अपील करायच्या त्याच्या जो काळामध्ये फक्त 1 रुपया निर्वाह भत्ता ही जी तरतूद केली होती ती सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवलेली आहे. मला खात्री आहे श्री जावेद शेख यांच्या, रशीद शेख यांना मी म्हणतो ते स्पष्टीकरण निश्चितच लक्षात आलं असेल. त्यांच्या माहितीकरता मी हा जो चंद्रभान तळे नावामधला जो निर्णय आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट वर्सेस चंद्रभान तळे, त्या निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. आणि एक मी आपल्याला सांगेन की हे जे परिपत्रक काढलं आहे ते 1984 आणि 1984ला त्यावेळेस BCSR लागू होतं आणि आता आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 लागू झालेले आहेत. असो, आणखीन काही त्यांना शंका असतील तर त्यांनी मला जरूर विचाराव्या. चला, प्रश्न क्रमांक 6. सेशन कोर्टात शिक्षा झाल्यानंतर उच्च न्यायालयात अपील दाखल असताना रिव्हिजन ॲप्लिकेशन दाखल करता येईल का? पण यांना जी शिक्षा झाली त्याच्यावर तर त्यांनी अपील हायकोर्टामध्ये केलं आहे, पण ते अपील 2016पासून पेंडिंग आहे. तर मी यांना एवढंच सांगेन की एक आर्टिकल 131 लिमिटेशन ॲक्ट जे आहे त्या लिमिटेशन ॲक्टच्या प्रमाणे 131 प्रमाणे एखाद्या रिव्हिजन अर्ज करायचं तर त्याची टाईम लिमिट आहे 90 दिवस. म्हणजे थोडक्यात आपलं अपील आपण केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला रिव्हिजन ॲप्लिकेशन करता येणार नाही. तरी देखील मी आपल्याला सुचवीन, आपण आपल्याकडे वकील असतील त्यांच्याकडून जरा कायदेशीर सल्ला घ्या. पण आपल्या प्रकरणामध्ये निळा रिव्हिजन ॲप्लिकेशन आता दाखल करता येणार नाही. प्रश्न क्रमांक 7, ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांचे वडील ग्रामसेवक होते आणि ते त्यांचं 26/7/2023ला त्यांचं निधन झालेलं आहे. आणि आता त्यांचं काय, त्यांच्या लेखापरीक्षणाच्या त्यांचं जे लेखापरीक्षण झालं त्याची वसुली त्यांच्या कुटुंब निवृत्ती वेतनातून किंवा त्यांना मिळणाऱ्या सेवा वेतन उपदानातून किंवा रजा रोखीकरणातून वसूल करता येईल का, असा त्यांचा प्रश्न आहे. याच्या बाबतीत विभाग जो आहे म्हणजे जिल्हा परिषद जे आहे ते जिल्हा परिषदेने यांच्याकडे एक मागतायत की तुम्हाला कुटुंब निवृत्ती देण्याप्रकरणी तुम्ही एक हमीपत्र द्या आणि प्रतिज्ञापत्र द्या आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये किंवा हमीपत्रामध्ये म्हण करा की मला मिळणाऱ्या रकमा ज्या आहेत त्या रकमेतून त्यांच्याकडून जी रक्कम वसूल करायची आहे म्हणतात ती वसूल करून दिली जाईल. तर या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की असं हमीपत्र दाखल द्यावं किंवा तर ह्या प्रश्नकर्त्यांना किंवा अनेक ज्या व्हिडिओ पाहतात त्या कर्मचाऱ्यांना माहिती करता करता मी आपल्याला सांगतो की जेव्हा एखादा कर्मचारी सेवेत असताना किंवा सेवेत नसताना किंवा सेवानिवृत्त झाल्यानंतर मृत पावला तर त्याच्या विरुद्ध विभागीय कुठली जी चौकशी असते ती संपुष्टात येते. आता ह्या प्रश्नकर्त्यांच्या प्रकरणामध्ये किंवा अनेकांच्या प्रकरणामध्ये एखादी वसुली काढली जाते आणि ती सेवानिवृत्तीनंतर काढली जाते आणि तेवढी रक्कम निवृत्ती वेतनातून किंवा कुटुंब निवृत्तीतून वेतन वसूल करण्यासाठी संबंधित विभागाकडून किंवा जिल्हा परिषदेतून अट्टहास केला जातो. पण या बाबतीत मी आपल्याला सांगेन की एखाद्या कर्मचाऱ्याबद्दल रक्कम किती वसूल करायची याची निश्चिती व्हावी लागते. आता ही निश्चिती व्हावी करण्याकरता एक कर्मचाऱ्याला एक तर डिपार्टमेंटल इन्क्वायरी करून काढली पाहिजे रक्कम, किंवा त्या माणसाचं मत घेऊन त्याच्याला हे मान्य आहे का याचा खास शहानिशा केली पाहिजे. असा शहानिशा जर केला नाही तर एक प्रकारे त्या कर्मचाऱ्याचं म्हणणं न ऐकता अशा प्रकारची वसुली केली जाईल आणि ते काही कायद्याला मान्य नाही. जसं एखाद्या व्यक्तीविरुद्ध फौजदारी न्यायालयात जर गुन्हा दाखल असेल तर तो गुन्हा जो असेल तर तो मृत झाल्यानंतर तो गुन्हा संपुष्टात येतो, म्हणजे ती जी केस असते ती संपुष्टात येते. आपल्याकडे सुद्धा एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू केली आणि विभागीय चौकशी सुरू असताना त्या कर्मचाऱ्याचा जर मृत्यू झाला तर साहजिकच ती विभागीय चौकशी संपुष्टात येते.
कर्मचारी निलंबनाखाली जरी असेल तरी तो निलंबन काळ हा सर्व कर्तव्य काळ म्हणून धरला जातो आणि तो मृत झाल्यानंतर त्याच्या वारसांना ही रक्कम दिली जाते. आणि म्हणून या प्रश्नकर्त्यांना म्हणेन, जर तुमच्या वडिलांना ही जी रक्कम त्यांच्याकडून वसूल करायची या संदर्भात त्यांच्याविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी झालेली नसेल, त्यांच्याकडून स्पष्टीकरण घेतलेलं नसेल आणि त्यांनी येणारी रक्कम वसुलीची मान्य केलेली जर नसेल तर ती रक्कम त्यांना मिळणाऱ्या सेवा उपदानातून, रजा रोखीकरणामधून किंवा कुटुंब निवृत्ती वेतनामधून करता येणार नाही. आणि हे तर मी आपल्याला या संदर्भात मी व्हिडिओ क्रमांक या संदर्भात एक 411 नंबरचा व्हिडिओ केला आहे, तो 11 नंबरचा व्हिडिओ पहा. आणि त्या 11 व्हिडिओबरोबर मी एक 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 जो आपल्याकडचा महाराष्ट्र नागरी सेवा नियमातला जो रूल आहे 134 अ, तो देखील त्याचा एक्स्ट्रॅक्ट त्याच्यामध्ये जोडला आहे. पण मी या प्रश्नकर्त्यांना हे सहजासहजी काही होणार नाही, तर मी काही ज्या या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टी करून त्यांना एक सविस्तर रिप्रेझेंटेशन करा आणि ते जर मान्य झालं नाही तर आपण न्यायालयात गेलात तरच आपल्याला दाद मिळेल, अन्यथा जिल्हा परिषदांनी जर तुम्ही एकदा हमीपत्र दिलं तर मग ती रक्कम वसूल केली जाईल. मला माहिती आहे की या संदर्भामध्ये मी जरी आता आपल्याला सांगितलं तरी आपल्याला या संदर्भामध्ये अधिक काही शंका असतील तर त्या शंका मला जरूर विचारा, किंवा मी दर सोमवारी जसा उपलब्ध असतो तर तसा मला माझ्याशी संपर्क केला तर मी बोलू शकेन. पण मगाशी मी सांगितलं तर व्हिडिओ क्रमांक 411मध्ये मी असाच विषय आहे की दिवंगत कर्मचारी आणि त्याच्यावर जर आरोपित रक्कम असेल तर ती रक्कम कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल करता येत नाही, असा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचा जो निर्णय आहे त्याची चर्चा मी व्हिडिओ क्रमांक 411मध्ये केली आहे. आणि कुठल्याही कर्मचाऱ्याला नोटीस दिल्याशिवाय वसुली करता येत नाही यासंबंधी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियमामध्ये जी तरतूद आहे 138 अ, ती तरतूद तिचा एक्स्ट्रा व्हिडिओ क्रमांक 412 दिला आहे, तो व्हिडिओ आपण पाहावा. चला, प्रश्न क्रमांक 8, यांचं म्हणणं आहे अध्ययन रजा कालावधीत वेतन निश्चिती कशी करतात? अध्ययन रजा कालावधीत वेतन निश्चिती करण्याचा प्रश्नच येत नाही. अध्ययन कालामध्ये तुम्हाला जो आधी पगार जो मिळत होता तो पगार आणि DA तुम्हाला मिळेल, त्याच्यावर फक्त इतर भत्ते मिळणार नाही, त्यामुळे वेतन निश्चिती करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. प्रश्न क्रमांक 9, यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा पेन्शनर्सच्या बाबतीमध्ये, निवृत्ती वेतनधारकाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनाने एक नुकताच नवीन एक स्कीम जी भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केलेली आहे ती लागू राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी लागू केलेली आहे, त्यातले बदल मी सांगावेत असं प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे. अजूनही या संदर्भातला निर्णय शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित केलेला नाही, तो एकदा निर्गमित झाला की त्याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ निश्चित करीन. पुढचा प्रश्न करूया, प्रश्न क्रमांक 10, एकदा दिलेली वेतन श्रेणी 13 वर्षांनी कपात करून त्याची वसुली करता येते का?
तर या संदर्भात या प्रश्नकर्त्यांना मी सांगेन की आपल्याला चुकून जर वेतन श्रेणी दिली गेलेली असेल आणि आता ती जर करायची असेल तर या संदर्भामधले जर आपण काही जर वचनपत्र लिहून जर दिलेलं असेल तर मात्र ती वसुली करता येईल. पण जर वचनपत्र दिलं नसेल आणि वसुली करायचं असेल तर शासनाने वित्त विभागाने अशा बाबतीमध्ये सूचना दिलेली आहे की ज्या वेळीस अशा प्रकारचं वचनपत्र दिलेलं नाही पण जर वसुली करायची असेल तर ते प्रकरण वित्त विभागाच्या मान्यतेकरता पाठवलेलं आहे. तेव्हा या प्रश्नकर्ती आपली नेमकी बाब काय आहे, कुठली वेतन श्रेणी होती, आपल्याला कुठली कपात केली, त्यासंबंधी आपल्याला काही पूर्वसूचना वगैरे दिलेली होती का, लेखी सूचना दिली होती का, यासंबंधीची माहिती मला कळवावी, म्हणजे मी या संदर्भात अधिक खुलासा करू शकेल. चला पुढचा प्रश्न क्रमांक 11. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 100 अन्वये 2/3 पेन्शन व 2/3 ग्रॅच्युटी त्यांना दिलेली आहे, ती बरोबर आहे का? तर या प्रश्नकर्त्यांचं म्हणेन उत्तर तर निश्चितच बरोबर आहे. आता ज्या वेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला सक्तीने सेवानिवृत्त केलं जातं तर त्याला किती पेन्शन द्यावं याचीही तरतूद नियम 100मध्ये केलेली आहे. आणि त्या नियमामध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त सक्तीची सेवानिवृत्तीची शिक्षा म्हणून त्याला जर सेवानिवृत्त जेव्हा केलं जातं तेव्हा त्याला कमीत कमी 2/3 पेन्शन आणि 2/3 ग्रॅज्युएशन दिली पाहिजे. आणि आपण म्हणतात त्याप्रमाणे जर आपल्याला 2/3 दिलेली पेन्शन, 2/3 ग्रॅच्युटी दिलेली आहे, आपल्या प्रकरणाचा विचार करून त्यांनी दिलेली आहे आणि ती नियमाप्रमाणे योग्य आहे. पुढच्या प्रश्नावर या प्रश्न क्रमांक 12, निलंबन कालावधीत वार्षिक वाढ देता येते की नाही? माझे निलंबन झाल्याने मला वेतनवाढ देण्यात आलेली नाही. आपण जर निलंबन कालावधीमध्ये वेतनवाढ म्हणजे उदाहरणार्थ 1 जुलैला वेतनवाढ ड्यू आहे, पण नेमके जर तुम्ही त्या काळामध्ये सस्पेंड असाल किंवा अजूनही सस्पेंड असाल तर ती 1 जुलैची वेतनवाढ मिळणार नाही. ज्या वेळेत आपली सेवेत पुनर्स्थापना होईल, जेव्हा तुम्ही सेवेत पुन्हा घेतलं जाईल आपल्याला, त्या दिवसापासून आपल्याला वेतनवाढ मिळेल. त्यामुळे निलंबन कालावधीत वेतनवाढ देण्यात आलेली नसेल तर ती बरोबर आहे. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे 13, स्वेच्छानिवृत्ती 3 महिने झाली, नोटीस दिली तर संस्थेच्या कालावधी संपल्यानंतर सेवामुक्त करावे लागेल. न नोटीस त्यांनी नोटीस नाकारल्या असं जर आपल्याकडे उत्तर आलेलं नसेल तर साहजिकच ती नोटीस ॲक्सेप्ट केली सेवा संस्थेनी असं म्हणून आपल्याला सेवानिवृत्ती घेता येईल. चला पुढच्या प्रश्न करूया. प्रश्न क्रमांक 14, आजारी असताना कर्मचाऱ्यास वैद्यकीय मंडळाकडे तपासणी करून घेऊन कार्यालयात हजर करून घेऊन विभागीय चौकशी करणे योग्य आहे का? आता आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी बराच काळ जेव्हा गैरहजर राहता, एक तर कुठल्याही कर्मचाऱ्याला त्यांनी या अधिक रजा मंजूर करून घेऊन हजर राहिलं पाहिजे, म्हणजे रजा मंजूर करून घेतली पाहिजे. विना रजा जर राहिला म्हणजे अनधिकृतपणे गैरहजर राहिला तर त्याच्यावर कारवाई करावी अशा शासनाने वेळोवेळी सूचना दिली. आता बराच काळ तुम्ही राहिला आणि मग जेव्हा हजर यायला राहता तेव्हा साहजिकच विभाग आपल्याला असं सांगतं की तुम्हा कामास फिट आहे हे करण्याकरता सर्टिफिकेट पाठवा किंवा आपल्याला वैद्यकीय मंडळाकडे पाठवलं. आता वैद्यकीय मंडळाने काय प्रमाणपत्र दिलं आहे हे महत्त्वाचं आहे. नुसतं आपण फिट आहात हे करण्याकरता जर वैद्यकीय मंडळाकडे पाठवलं असेल तर आपण फिट आहात आता काम करण्याकरता, पण आधीचं काळ तुम्ही अनधिकृतपणे राहिलात आणि म्हणून त्याच्याविरुद्ध आपल्यावर कारवाई होऊ शकते. विभागीय चौकशी केली तर त्यात काही गैर नाही. आता जर पुढे एखाद्या कर्मचाऱ्याचा जो अनधिकृत काळ असेल त्याची जर रजा मंजूर करून दिली असेल तर विभागीय चौकशी करू नये अशा तऱ्हेचे शासन निर्णय आहेत. तेव्हा आपल्या प्रकरणात नेमकी काय वस्तुस्थिती आहे ती मला कळवा. म्हणजे मग काय, आपण किती दिवस अनधिकृत रजेवर होतात, मग आपल्याला जे वैद्यकीय मंडळ आपण कोणाचं सर्टिफिकेट दिलेलं होतं, मेडिकल सर्टिफिकेट वैद्यकीय मंडळाकडे कशासाठी पाठवलं होतं, त्यांच्याकडून नेमकं सर्टिफिकेट काय आलं, वैद्यकीय मंडळाकडे पूर्वीचा जो काळ होता त्या संदर्भातलं त्यांनी प्रमाणपत्र दिलं आहे का फक्त आत्ताचं फिटनेस आहे, याचा तपशील जर कळवला तर मी अधिक खुलासा करू शकेल. शेवटच्या प्रश्नाकडे या प्रश्न क्रमांक 15. या प्रश्नकर्त्यांचं मॅटमध्ये किती दिवसात निकाल लागतो आणि निलंबन कालावधी पूर्ण झाला तर मॅटमध्ये जावं का? तर या प्रश्नकर्त्यांचं पहिलं, मॅटमध्ये किती दिवसात निकाल लागतो हे मी काय कोणी सांगू शकणार नाही. मॅटकडे देखील खूप अर्ज वगैरे असतात, पण त्या ठिकाणी आपण जेव्हा अर्ज करतात तेव्हा त्या प्रकरणातलं गांभीर्य, कर्मचारी होणारा जर अन्याय वगैरे लक्षात घेऊन नेहमीच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण सकारात्मक दृष्टीकडे प्रकरणाकडे पाहतं. पण प्रकरणच खूप असतात, त्यामुळे आपण घेतलेल्या लगेच प्रकरणामध्ये निकाल होईल असं सांगता येणार नाही. आपल्या वकिलांनी तिथे देखील आपली बाजू सक्षमपणे मांडली पाहिजे. आपण आता तुमचं म्हणणं आहे निलंबन कालावधी पूर्ण झाला आहे. कालावधी पूर्ण झाला म्हणजे कदाचित आपण म्हणत असाल 90 दिवसाचा कालावधी पूर्ण झाला, तर साहजिकच 90 दिवसाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर मग आपल्याला कामावर घेणं आवश्यक. पण मी आपल्याला सांगेन, आपण मॅटमध्ये जाण्यापूर्वी आपल्या विभागाला जे मी या संबंधावर निलंबन का 90 दिवसात झाल्यानंतर कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना करणे अगत्यच आहे अशा पद्धतीचे जर सामान्य प्रशासन विभागाने जे परिपत्रक काढलेलं आहे ते परिपत्रक या संबंधी मी ऑलरेडी व्हिडिओ पूर्वी केलेला आहे आणि ते परिपत्रक देखील व्हिडिओ उपलब्ध आहे. ते परिपत्रक विभागाकडे जोडावं आणि आपल्याला निलंबनातून मुक्त करून सेवेत पुनर्स्थापना करावी अशी विनंती करा. आणि त्या अर्जामध्ये म्हणा की जर तशी मुक्त सेवेत पुनर्स्थापना मिळाली नाही तर मला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागेल. आता आपण विचारा की निलंबन हे सर्क्युलर तुम्हाला कुठे मिळेल, जे 90 दिवसाच्या त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र निर्गमित झालं नाही तर कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्नियुक्ती करा, म्हणजे पुनर्स्थापित करावं. ह्या पद्धतीचं जे सर्क्युलर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर मग पूर्वी जसं मी 420 व्हिडिओमध्ये जसं सांगितलं त्याप्रमाणे प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये निलंबनाच्या विषयी शासनाने जे निर्णय दिलेले आहेत ते सर्व शासन निर्णय किंवा त्यासंबंधीचे न्यायालय निर्णय याच्यावर जे व्हिडिओ केले ते तुम्ही पहा. आणि त्या तिथे 90 दिवसाच्या आत दोषारोपपत्र दिलं नाही तर सेवेत पुनर्स्थापना करावी अशा पद्धतीचं परिपत्रक गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक संबंधित व्हिडिओसोबत दिली आहे, ती आपण पहा, म्हणजे आपला प्रश्न सुटेल. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडसेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. पण गेल्या 420 व्हिडिओमध्ये सुचवल्याप्रमाणे व्हिडिओ क्रमांक 420 आणि 405 हा न चुकता अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी पाहावा अशी आपल्यालाही विनंती करतो आणि आपल्या सहकाऱ्यांना देखील अशी विनंती आपण करा, एवढं सांगतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी. त्या व्हिडिओमध्ये देखील आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तर दिले जातील. नमस्कार.